नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना अलीकडे काय झालंय कळायला मार्ग नाही, पण ते जे बोलताय ते स्फोटक बोलतायत, वादग्रस्त बोलतायत, रोखठोक बोलतायत. रोखठोक बोलायसाठी गडकरी प्रसिद्ध आहे, पण ते इतकं रोखठोक बोलतायत की म्हणजे साऱ्यांच्याच भुवया उंचावत आहेत की गडकरी इतके स्पष्ट वक्ते केव्हापासून झाले. परवा त्यांनी एक वक्तव्य केलं की गरीब गरीब श्रीमंत, गरीब लोक अधिक गरीब होत आहेत आणि श्रीमंत लोक अधिक श्रीमंत होत आहेत. तिकडे योगी सरकार, योगी म्हणतो मोदी सरकार सांगताय की बाबा आर्थिक समानता, आर्थिक विषमता कमी होत आहे आणि गडकरी म्हणतायत की बाबा गरिबी वाढते आहे, गरिबी आणि श्रीमंती यांच्यातील दरी वाढत आहे. आता खरं खोटं आकडे आहेत, आकड्यांची जादू कशी कोणाला आकडे दोन्ही बाजून दाखवता येतात. या बाजूने सिद्ध करता येतात की गरिबी कमी होत आहे, दुसऱ्या बाजून सिद्ध करता येतात गरिबी वाढते, आर्थिक समानता वाढते. पण गडकरींचं ताजा एक वक्तव्य सध्या गाजतंय, एका दैनिकाने त्याची मोठी बातमी केली आहे. ती पाहिल्यावर गडकरी असं काही बोलू शकतात याच्यावर विश्वास बसत नाही. गडकरी हे जातपात मानत नाही, ते सांगतात की जातीपातीची कोणी गोष्ट केली तर मी त्याला हाकलून देतो. गडकरी खरं आहे की ते जातपात मानत नाहीत, काम योग्य असेल, काम दमदार असेल तर काम करतात. पण आता गडकरी स्वतः ब्राह्मण आहेत, त्यांचं ताजं एक वक्तव्य जे आहे ते सर्वांना म्हणजे गडकरी असं बोलू शकतात का असं विचार करायला लावणार आहे. गडकरीने एक वक्तव्य केलं एका कार्यक्रमात, नागपुरातल्याच कार्यक्रमात, महाराष्ट्राच्या राजकारणात ब्राह्मणांना किंमत नाही असं गडकरी बोलल्याची एका दैनिकाने बातमी छाप दिसली आहे.
म्हणजे या कार्यक्रमात गडकरींनी ब्राह्मण जातीत असण्याचं दुःख व्यक्त केलेलं दिसत आहे. गडकरी म्हणतात, मी स्वतः ब्राह्मण आहे, पण महाराष्ट्रात आमच्या जातीला फार महत्व नाही, इकडे आमची जात फार चालत नाही, मात्र उत्तर भारतात ब्राह्मणांना फार महत्व आहे, तिकडे दुबे चतुर्वेदी यांची चलती असते. राजकारणामध्ये, तिकडच्या राजकारणामध्ये त्यांचे प्राबल्य आहे. असं गडकरी म्हणजे हे वास्तव आहे, त्यात अतिरंजित काही नाही, खरं आहे ते. ब्राह्मणांना स्वतः ब्राह्मणांना महाराष्ट्राच्या राजकारणात किंमत नाही, खरं आहे. तिथं गडकरीच आहेत, गेल्या 3 निवडणुका जिंकत आले आहेत, पण गडकरींकडे कोणी ब्राह्मण म्हणून पाहत नाही. ते सर्व समावेशक आहेत, साऱ्यांना, म्हणजे मुसलमानांना ते आपलेसे वाटतात, इतर समाजांनाही आपलेसे वाटतात. म्हणजे जाती पाती पलीकडे गडकरी आहेत. गडकरी हे वेगळंच केमिस्ट्री आहे. त्यामुळेच गडकरींनी हे असं बोलणं की महाराष्ट्रात आमच्या जातीला फार महत्व नाही, तसे महाराष्ट्रात ब्राह्मण म्हणजे किती काय 1.5-2% आहेत. म्हणजे महाराष्ट्रात एखादा 1 कोटी लोकसंख्या असेल ब्राह्मणांची. आता म्हणजे पहा ना तुम्ही, महाराष्ट्रात 48 जागा आहेत लोकसभेच्या, लोकसभेच्या 48 जागा आहेत लोकसभेच्या, त्यात सर्वाधिक उमेदवार निवडून गेले आहेत, म्हणजे खासदार, सर्वाधिक खासदार हे मराठा समाजाचे आहेत. म्हणजे 48 पैकी 26 हे मराठा समाजाचे आहेत, OBC 9 आहेत आणि SC 6 आणि ST 4 अशी ही आकडेवारी आहे. यात फक्त तिघं आहेत, म्हणजे ज्यांना ब्राह्मण म्हणता येईल असे तिघं आहेत. एक म्हणजे स्वतः नितीन गडकरी, ते नागपुरातून येतात. दुसरे आहेत पियुष गोयल, पियुष गोयल मंत्री आहे, हे मारवाडी आहेत. पियुष गोयल हे मुंबई नॉर्थमधून निवडून येतात. आणि तिसरे आहेत ठाकरे सेनेचे म्हणजे उबाठा अनिल देसाई, अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्यमधून निवडून.
आता अनिल देसाई हे सारस्वत ब्राह्मण आहेत. म्हणजे 3 दिवस 48 जागा आहेत, 48 पैकी 3 ठिकाणी ब्राह्मण खासदार आहेत. नागपूर गडकरी आहेत म्हणून, म्हणजे नागपुरात गडकरीच निवडून येऊ शकतात. म्हणजे समजा भाजपने, मोदींनी विचार केला वेगळा की आता यावेळेला 2029 मध्ये आपण काही बदलू, 3 टर्म झाले आहेत बदलू, तर नागपुरात बीजेपीच्या दुसऱ्या माणसाला निवडून येणं अवघड आहे. अवघड काय, अशक्यच आहे. नागपूर ही म्हणजे ही कॉन्स्टिट्युन्सी जी आहे लोकसभेची, ही मल्टी म्हणजे सारे कॉस्मोपॉलिटन आहे, सर्व समाजाचे लोक आहेत ते. ती सरकत जी आहे ती गडकरींना जमली आहे. कारण याआधी म्हणजे बहुतेक जागी बहुतेक वेळा काँग्रेसच इथून जिंकत आली आहे. एखाद्या वेळा भाजपने मध्यंतरी घेतला होता, पण मग गडकरी असं का बोलले? म्हणजे ते स्वतः ब्राह्मण आहेत, मग केंद्रीय मंत्री आहेत. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्र ब्राह्मण आहेत. म्हणजे केंद्रीय मंत्री ब्राह्मण, मुख्यमंत्री ब्राह्मण असं असताना गडकरी महाराष्ट्रात ब्राह्मणांना, ब्राह्मण जातीला फार महत्व नाही असं का बोलतात? म्हणजे हा प्रश्न अनेकांना पडेल. तुमच्याकडे उत्तर आहे का? काही असेल तर सांगा. आता ब्राह्मणांना तिकीट का मिळत नाही? एक तर नोकऱ्याची बोंबाबोंबच आहे. नोकऱ्या ओपनमधून तुम्हाला माग घ्याव्या लागतात, ओपन कॅटेगरीत रिझर्वेशन नाही, ओपन म्हणून देतात. आता कारण ब्राह्मण व्होट बँक हे फार कमी आहे, म्हणजे काय 8 ते 10% वोटर आहेत, मत म्हणजे लोकसंख्या आहे असं बोलले जाते. त्यातून किती लोक मतदान करायला जातात हाही प्रश्नच आहे. त्यामुळे ब्राह्मण वोटर हा एखादी निवडणूक पलटवू शकत नाही किंवा ब्राह्मण वोटर या उमेदवाराच्या मागे पाठीशी आहे म्हणून ते निवडणूक पलटली अशात असं झालेलं नाही. कारण तो मुळात कमीच आहे आणि त्यातही तो मतदानाला फार कमी जातो.
मुळात हे वोट बँकेचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे गडकरी म्हणतात ते खरं आहे. म्हणजे वोट बँकेत वोट सध्या राजकारण एकूणच याच्यात राजकारण हे महत्वाचं झालं आहे. आधी गावाला ओवाळून टाकलेले लोक राजकारणात जायचे. आता राजकारण हे प्रतिष्ठेचं एक साधन झालं आहे. तुम्हाला गावात, शहरात, मोहल्ल्यात, समाजामध्ये प्रतिष्ठा पाहिजे असेल तर हल्ली माणसं राजकारणात घुसतायत. तर तिथे त्यातून जी प्रतिष्ठा मिळते आहे ती प्रत्येकाला हवी आहे. पण म्हणून एका विशिष्ट समाजाने स्वतःला असं कमीपणा घ्यावा काय की आपल्याला किंमत नाही महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या राजकारणात. तुम्हाला काय वाटते? गडकरी खरं बोलतायत का? गडकरी असं का बोलले असावेत? कॉमेंट करा. नमस्कार.